AhilyaNagar महानगरपालिका रणधुमाळी, शरीफ सय्यद यांच्यावर अनेक पक्षांची नजर. सामाजिक कार्यकर्ते शरीफ सय्यद कोणत्या पक्षाच्या छत्राखाली? प्रभाग बारा मध्ये राजकीय गणित गुंतागुंतीची, सय्यद ठरतील किंगमेकर. अहिल्यानगरमध्ये रंगतदार चर्चा, महाविकास आघाडी की महायुती? शरीफ सय्यद जाणार कोणत्या पक्षात? शरीफ सय्यद यांच्या निर्णयाकडे नागरिक आणि कार्यकर्त्यांचे लागले डोळे. AhilyaNagar महानगरपालिका निवडणूक, शरीफ सय्यद कोणाला देतील राजकीय धक्का? अहिल्यानगरच्या राजकारणात उत्सुकता निर्माण झाली असून सामाजिक कार्यकर्ते शरीफ सय्यद यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर AhilyaNagar शहरातील राजकारणाला नवं वळण मिळत आहे. सामाजिक कार्यकर्ते शरीफ सय्यद यांनी काही दिवसांपूर्वीच AhilyaNagar महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक बारा मधून उमेदवारी दाखल करण्याची तयारी दर्शवली होती. याच पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्ष त्यांना उमेदवार म्हणून पुढे करण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. महाविकास आघाडीत ते प्रवेश करतील की महायुतीकडे झुकतील हा सस्पेन्स अद्याप कायम आहे. तर शरीफ सय्यद यांनी स्वतःची भूमिका अद्याप स्पष्ट केलेली नाहीये, मात्र ते लवकरच अधिकृत घोषणा करतील अशी माहिती मिळाली आहे. सामाजिक कार्यक्षेत्रात गेली अनेक वर्ष सक्रिय असलेल्या शरीफ सय्यद यांचा प्रभाव प्रभाग क्रमांक बारा मध्ये लक्षणीय आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की सय्यद यांच्यासारख्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी करावी आणि प्रभागाचा आवाज महानगरपालिकेत पोहोचवावा. शरीफ सय्यद यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात भाजपच्या अल्पसंख्याक विभागातून केली होती. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये दाखल झाले. मात्र काही वर्षांपूर्वी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानं आता ते कोणत्या पक्षात प्रवेश करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एकंदरीतच राजकारणात शरीफ सय्यद यांची पुढील भूमिका एकंदरीतच नगरमधील राजकारणात शरीफ सय्यद यांची पुढील भूमिका आणि पक्षनिवड हा चर्चेचा विषय ठरणार असून त्यांची घोषणा होताच प्रभाग बारा मध्ये निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.